Aawaz Maharashtracha.
माजी विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर सहल म्हणजे माजी विद्यार्थ्यांचे एकत्र येणे. या सहलीद्वारे माजी विद्यार्थ्यांच्या आठवणींना उजाळा दिला जातो. जुन्या मैत्रीला पुन्हा जागृत केले जाते. गेट टुगेदरच्या माध्यमातून नवी मुंबईतील घणसोली येथील शेतकरी शिक्षण संस्थेच्या SSC 1982मधील माजी विद्यार्थ्यांची अलिबागजवळील एका निसर्गरम्य ठिकाणी सहल नेण्यात आली. माजी विद्यार्थिनी सौ कुंदाताई प्रभाकर पाटील यांच्या वळक गावी 35 जणांच्या उपस्थितीत निसर्गाच्या सानिध्यात लाल मातीच्या डोंगरमाथ्यावर रात्री पोपटी पार्टी करण्यात आली. कुंदाताई आणि त्यांचे पती प्रभाकर पाटील या दाम्पत्याने माजी विद्यार्थ्यांना या पोपटी पार्टीसाठी आमंत्रित केले होते. जुन्या आणि हरवलेल्या मैत्रीला पुन्हा जागृत करण्यासाठी शाळा ग्रुपची कोर कमिटी अग्रेसर असते. प्रभाकर पाटील यांनी अत्यंत मेहनतीने तयार केलेल्या परदेशी ऑर्चिड फुलांची लागवड केली आहे. या फुलांचे 3 बगीचे असून माजी विद्यार्थ्यांनी या बगीच्यात पाहणी केली.
प्रभाकर पाटील, तुमच्या वर्ग बंधूनी भगिनीचं मिस्टर. हा आमचा ऑर्किडचा फार्म. हे खरं म्हणजे आपल्याकडे पूर्वी इम्पोर्ट होत होतं, परंतु आत्ता आपण हे तयार करायला लागलेलो आहोत. ऑर्किडचं सेल्फ लाईफ जे आहे ते 15 दिवसाचं असतं. हां, आणि ह्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे मातीची जरुरी नाही. खाली जर बघितलं तर हे कोकोशेलवर होतं. ह्याला ह्युमिडिटी ज्याला म्हणतात, आर्द्रता हवेतली, याची जास्त जरुरी असते. आणि शेती ही हायटेक कशी करायची हे पॉलीहाऊसमधलं हे युनिक उदाहरण आहे. आणि प्रत्येकाने हे जीवन जगायचं प्रयत्न करावं. हे फुटवे वगैरे आहेत, एकत्र कुटुंबाची माहिती देणारं हे खरं म्हणजे हे एक प्लांट आहे. हां, हे एकच रोप असतं, एवढंसं छोटंसं असतं रोप. ह्याचं आपण प्लांटेशन करतो, परंतु त्याच्यानंतर हे कितीतरी फुटवे तुम्हाला दिसतील. ही खरी म्हणजे एकत्र कुटुंबाची ही संकल्पना आहे बघा. हे बघा, हे फुलं देऊन हे झालेलं आहे, परंतु ह्याच्यामध्ये हे कधीही कापलं जात नाही, कारण ह्याच्यात ह्या छोट्या ह्याला हे नातू झालं त्याचं. या छोट्या ह्याला अन्नरस कसं मिळेल हे ह्याच्यामध्ये साठवलेलं असतं, ज्याला आपण आपल्या भाषेत शुगर म्हणतो, ग्लुकोज म्हणतो. मग हे छोट्याला देऊनच गावं हे हे झाड सगळं. ही संकल्पना मनात ठेवून प्रत्येकाने शेती करावी. शेती ही जीवनाला अतिशय आवश्यकता असते.
काय बोलाय?
Orchid. ORCHID, orchid.
तर कुंदाताई आणि आमच्या भाऊजींच्या ह्या फार्म हाऊसवर, प्राची फार्म हाऊस, इथे आम्ही एक दिवसाचा होल्ड करून इथे एक जो आनंद आम्ही लुटला ह्या निसर्ग सानिध्यात, जे की निसर्ग हे परमेश्वराचंच रूप आहे आणि हे आम्हाला अनुभवायला मिळालं अगदी कणाकणात. आणि म्हणतात ना, सगळीकडे ईश्वर भरून पुरला आहे. तर हा जो निसर्ग आम्ही पाहिला, त्याचा अनुभव घेतला, मग ती फुलाची बाग असेल, झाडं असतील, इथले वातावरण असेल, इथला कणकण हा परमेश्वर रूपी असंच आम्हाला वाटतोय. आणि हे असं अगाध अनंत रूप, जसं परमेश्वर सगळीकडे भरलाय, तसं हा सगळा हा निसर्ग सान्निध्यात येऊन आम्हाला असं भरभरून जगल्यासारखं वाटतंय. इथे असं कुठलीच अशी विवेचना नाही की कुठली चिंता नाही, कुठला द्वेष नाही, राग नाही. म्हणजे षड रूपीपासून, म्हणजे जे म्हणतात की तम गुण हे वगैरे, ह्याच्यापासून सगळं अलिप्त आणि निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गमय झाल्यासारखं वाटतंय. आणि आम्हाला थोडंसं एकदम म्हणजे शहरापासून अलिप्त राहून थोडं जगल्यासारखंही वाटतंय.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha.
Navi Mumbai, Thane आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.